नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मागील तेरा दिवसांपासून सुरू असलेल्या प्रचार तोफा रविवारी सायंकाळी सहा वाजता थंडावणार आहेत. निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून आरोप प्रत्यारोपांनी वातावरण चांगलंच तापलेलं आहे. दरम्यान शेवटच्या दिवशी भाजपच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सभांनी गाजणार असल्याचं चित्र आहे. राज्यात तिसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या तेवीस एप्रिल रोजी होणार आहे. त्यामध्ये sangli आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. निवडणुकीसाठी भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून स्वाभिमानी पक्षाच्या चिन्हावर विशाल पाटील, वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांच्यासह तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. जिल्ह्यात यंदा प्रथमच तिरंगी लढत होत असल्यानं निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. शेवटचा दिवस असल्यानं सर्वच राजकीय पक्षांचा जोर शहरात रॅली काढून प्रचारावर राहणार आहे. शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सांगलीतील स्टेशन चौकात सभा आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची विटा येथील महात्मा गांधी विद्यालयात सकाळी साडेदहा वाजता सभा होईल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्वाभिमानीचे विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ सांगलीमध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून रॅली होणार आहे. त्यानंतर प्रचार सांगतेची सभा होईल. याशिवाय असदुद्दीन ओवेसी यांचीही सभा होण्याची शक्यता आहे. पोलीस असलेल्या वैद्यकीय तपासणीनंतर पोलिसांना हिसडा देऊन पळून गेलेला आरोपी अमर उर्फ संतोष आटपाडकर यास कवठेमहांकाळ पोलिसांनी सातारा जिल्ह्यातील आणेवाडी येथे सापळा रचून अटक केली. उपजिल्हा रुग्णालयानजीक परिसरात एकोणीस मार्च रोजी द्राक्ष व्यापारी मोहम्मद पाशा यांच्यावर मारहाण व गाडी चोरी प्रकरणी आरोपीवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये बारा ते चौदा जणांचा समावेश आहे. त्यानंतर सांगलीच्या गुन्हे अन्वेषण विभागानं आरोपीस पुणे येथे अटक करून कवठेमहांकाळ पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. पाच एप्रिल रोजी कवठेमहांकाळ पोलिसांनी आरोपीची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करण्याकरता उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं होतं. वैद्यकीय तपासणी पूर्ण झाल्यानंतर पोलीस ठाण्याकडे जात असता पोलिसांना हिसडा देऊन बेडीसह पळून गेला होता. एकोणीस एप्रिल रोजी आरोपी हा आणेवाडी येथे येणार असल्याची पोलिसांना खबर लागली होती. त्यानुसार आरोपीस ताब्यात घेण्यात कवठेमहांकाळ पोलिसांना यश मिळाले. त्याचप्रमाणे आरोपीस पळून जाण्यास मदत करणारे, आश्रय देणारे व आर्थिक मदत करणारे छाया उर्फ पल्लवी खोत, पिंटू उर्फ पांडुरंग खोत, संतोष खोत या तिघांना कवठेमहांकाळ पोलिसांनी शनिवारी अटक केली आहे. सदर आरोपी विरुद्ध सांगोला व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे सात गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. sangli लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ रविवारी सांगलीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तर केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांची विटा येथे जाहीर सभा होणार आहे. मुख्यमंत्री व गडकरी हे विरोधकांवर काय तोफा टाकतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे.
सांगलीतील जुन्या चौकात सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. तर जत येथे सकाळी दहा वाजता केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा होणार आहे. मुख्यमंत्री स्वतः सांगलीत येत आहेत. यापूर्वी मुख्यमंत्र्यांची जतमधील संका येथे सभा झाली होती. त्यांच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून या सभेसाठी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सुधीरदादा गाडगीळ, सुरेश खाडे, विलासराव जगताप, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, महापौर संगीता खोत यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. गडकरी यांनी sangli जिल्ह्यात तीन राष्ट्रीय महामार्ग मंजूर केलेले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी महापालिका क्षेत्रातील दिव्यांग मतदारांना मतदान करता यावं यासाठी घरापासून ते मतदान केंद्रापर्यंतचा सर्व आवश्यक सुविधांचा आराखडा तयार करण्यात आलेला असल्याची माहिती आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी दिली. ते म्हणाले, महापालिका क्षेत्रातील एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दिव्यांग मतदार असून यापैकी चारशे बावीस दिव्यांग मतदार स्वतःहून मतदानासाठी येणार आहेत. ते चारशे अकरा लोकांना मतदान केंद्रावर मतदानासाठी गाड्यांसह सर्व अत्यावश्यक सुविधा निवडणूक आयोगाकडून दिल्या जाणार आहेत. निवडणूक आयोगानं मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत. यावेळी प्रथमच दिव्यांग मतदारांना मतदान करण्यासाठी सर्व त्या सुविधा पुरवल्या जाणार आहेत. त्यांना मतदानासाठी आवश्यक गाड्या, आरोग्य सुविधा दिल्या जाणार आहेत. sangli जिल्ह्यात अठरा हजार दिव्यांग मतदार आहेत. यात महापालिका क्षेत्रात एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव तर नगरपालिका क्षेत्रात आठशे दोन, ग्रामीण भागात पंधरा हजार नऊशे एक दिव्यांग मतदार आहेत. या दिव्यांगांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी आवश्यक गाड्यांची सुविधा उपलब्ध आहे. तसेच स्ट्रेचर, रुग्णवाहिका, रिक्षांची सोय केली असल्याचं आयुक्त खेबुडकर यांनी सांगितलंय. स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराच्या समारोपाप्रसंगी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची सभा शंभर फुटी रस्ता पाकिजा मशीद जवळ सकाळी अकरा वाजता होणार असल्याची माहिती काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत गेल्या पंधरा दिवसात राज्यातील वातावरण झपाट्यानं बदललंय. मोदी आणि भाजपची कोणतीही लाट नाही, भाजप विरोधात सुप्त लाट आहे. हा अंडर करंट महापालिका क्षेत्रात आणि ग्रामीण भागातही दिसून येतोय. बॅट ही चिन्ह आम्ही सर्वत्र पोहोचवलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते एकोप्याने एकजुटीने आलेले आहेत. महापालिका क्षेत्रात तर विशाल पाटील यांना भरघोस मतांनी विजय प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे महापालिका क्षेत्राशिवाय पुढे ते म्हणाले, विशाल पाटील यांच्या प्रचार समारोपाप्रसंगी खासदार अशोक चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार रामहरी रुपनवर, काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शंभर फुटी रस्त्यावरील पाकिजा मशीदजवळ ही सभा होणार असल्याची माहिती पाटील यांनी दिली. विटा येथील रेकॉर्डवरील सराईत तेरा गुन्हेगारांवर उपविभागीय दंडाधिकारी यांनी हद्दपारीचे आदेश काढलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. रेकॉर्डवरील संदीप अडसुळे यास sangli जिल्ह्यातून महिन्याकरता हद्दपार व वरुण सावंत या sangli, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरता हद्दपार करण्यात आलाय.
तसेच सागर सोनवणे, धनाजी साठे, नितीन कांबळे, लखन ठोंबरे, नितीन जाधव, प्रवीण डुबल, साजिद आगा, दिलीप शिंदे, नितीन माने, विकास शिंगाडे, सचिन मेटकरी यांना खानापूर तालुक्यात अकरा दिवस प्रवेशबंदी व राहण्यास मनाईचा आदेश दंडाधिकाऱ्यांनी दिलाय. या सर्वांविरुद्ध विटा पोलिसांनी पोलीस अधीक्षक sangli येथे प्रस्ताव पाठवले. तेथून विटा उपविभागीय दंडाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत. महिला कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या सुरक्षा आणि आर्थिक उन्नती महत्त्वाची आहे. असंघटित महिला कामगारांच्या सक्षमीकरणासाठी विशेष धोरण राबवण्यात येईल असं आश्वासन sangli लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी दिलंय. कुपवाड एमआयडीसीतील इंडिया गारमेंट येथे महिला कामगारांशी त्यांनी संवाद साधलाय. त्यावेळी ते बोलत होते. महिलांनी त्यांच्याकडे अनेक समस्या मांडल्या. विशाल पाटील म्हणाले, महिला सक्षमीकरण महत्वाचं आहे. महिला सक्षम असेल तर कुटुंब आणि समाज सशक्त राहतो. गत निवडणुकीत भाजपच्या भूलथापांना बळी पडून महिलांनी त्यांना सत्ता दिली, पण सरकारनं निराशा केली. प्रचंड महागाईने सामान्य माणूस त्रासलाय. महिलांना सुरक्षिततेचं वचन देणाऱ्यांनी अत्यंत असुरक्षित व भयावह वातावरण तयार केलंय. आता निवडणुकीत महिलांचेच विचार केला पाहिजे. राहुल गांधी यांचा न्याय योजनेतून गरीब कुटुंबांना दरवर्षी बहात्तर हजार रुपये मिळणार आहेत. या पुढच्या काळात महिला सक्षमीकरणासाठी विशेष उपक्रम राबवण्यात येतील अशी ग्वाही विशाल पाटील यांनी दिलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं पलूस तालुक्यातील आंधळी येथून विश्वजित विलास माने यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक गावठी रिव्हॉल्वर, दोन जिवंत काडतुसं असा चाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा व अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक विटा विभागात पेट्रोलिंग करीत असताना पथकातील उदय माळी यांना त्यांच्या बातमीदारामार्फत पलूस तालुक्यातील आंधळी येथे विश्वजित माने नावाची व्यक्ती कमरेला रिव्हॉल्वर लावून गावात दहशत माजवत असल्याबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार प्रदीप चौधरी आणि त्यांच्याच पथकानं त्या ठिकाणी जाऊन संबंधितास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला चाळीस हजार रुपये किमतीचं गावठी रिव्हॉल्वर आणि पॅन्टच्या खिशात दोन जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळाला. त्याच्या विरोधात चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.